नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. बाळाला नेहमी नेहमी पौष्टिक काय घटक द्यावे जे की बाळाला आवडतीलही आणि त्यातून भरपूर सारी पोषण तत्व त्याच्या पोटामध्ये जातील, तर त्याला एक उत्तम पर्याय म्हणून आज आपण एक सेरेलॅक बनवणार आहोत. ह्या सेरेलॅकमध्ये प्रोटीन, कॅल्शियम, कार्बोहायड्रेट, भरपूर सारे व्हिटॅमिन्स, मिनरल्स यातून बाळाला मिळतील आणि एक परिपूर्ण आहार म्हणून एकदम उत्तम चवीचं सेरेलॅक घरच्या घरी बनवता येईल. हे सेरेलॅक तुम्ही हवाबंद डब्यामध्ये 3 महिने साठवून ठेवू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नाही स्किप करता पहा, कारण प्रत्येक घटकाबद्दलची महत्त्वपूर्ण माहितीही आपण या चॅनलवरती पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. या ठिकाणी मी हे ओट्स घेतलेले आहेत. डाळवे, साबुदाणा, पोहे, राजगिरा, मका आणि मखाणा घेतलेला आहे. या ठिकाणी मी पोहे आणि ओट्स समप्रमाणात घेतलेले आहेत आणि त्याच्या अर्ध्या प्रमाणात बाकीचे घटक घेतलेले आहेत. तर सगळ्यात अगोदर आपण या पॅनमध्ये साबुदाणा भाजण्यासाठी घालून घेऊया. ज्या घटकांना भाजण्यासाठी जास्ती वेळ लागतो ते अगोदर घाला आणि त्यानंतर ते भाजत आल्यानंतर पुढचे घटक त्याच्यामध्ये घालत राहा. साबुदाणा भाजल्यानंतर मी त्याच्यामध्ये मका आणि मखाणे घालणार आहे. आता मंद गॅसवरती आपण हे व्यवस्थित भाजून घेऊया. भाजून घेतल्यामुळे याच्यामध्ये जर काही पाण्याचा अंश राहिला असेल तर तो पूर्णपणे कमी होतो आणि हे व्यवस्थित दळता येतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे भाजल्यामुळं ते पचनही सोपं होतं, चव तर उत्तम होतेच आणि लहान मुलांना ते सहज पचतं. शिवाय भाजून घेतल्यामुळे हे सेरेलॅक 3 महिने हवाबंद डब्यामध्ये व्यवस्थित टिकलं जातं. तर अशा पद्धतीने हे सेरेलॅक मी व्यवस्थित यातले सगळे घटक भाजून घेतलेले आहेत आणि त्यानंतर मी गॅस बंद करून त्याच्यामध्ये राजगिरा घालून घेणार आहे. याच्यामध्ये असणारा राजगिरा हा protein, vitamin C, vitamin B C, calcium, magnesium, zinc, आयर्नचा खूप चांगला स्रोत आहे. ओट्स हे प्रोटीन, कार्बोहायड्रेट, फायबर, कॅल्शियमचा खूप चांगला स्रोत आहेत. त्यानंतर मखाणे देखील कॅल्शियम, फायबर, प्रोटीन, मॅग्नेशियमचा खूप चांगला स्रोत आहे. याच्यामध्ये असणारे सगळे घटक हे लहान मुलांचं वजन वाढवण्यासाठी, बाळाची त्वचा तजेलदार करण्यासाठी, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, हाडांच्या मजबूतीसाठी, पचन सुधारण्यासाठी खूप उपयुक्त आहेत. आता हे सगळं भाजलेलं थंड करून मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे आणि ते आपण एका चाळणीमधून चाळून घेऊया. चाळून घेतल्यामुळे त्याच्यामध्ये कुठलाही मोठा घटक राहत नाही आणि बाळालाही त्यामुळे कोणताही त्रास होत नाही. तर असं सेरेलॅक तुम्ही 3 महिने हवाबंद डब्यामध्ये साठवून ठेवू शकता. आता हे सेरेलॅक साधारण 1.5 चमचा मी एका वाटीमध्ये घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घालून घेते, म्हणजे सेरेलॅक शिजवताना त्याच्या गुठळ्या होणार नाहीत. आता हे सेरेलॅक आपण पाण्यामध्ये बनवूया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे फॉर्म्युला मिल्कमध्येही बनवू शकता किंवा 9 महिन्यानंतर तुम्ही हे बाळासाठी गाईच्या दुधामध्ये देखील बनवू शकता. 8 महिन्यापासूनच्या बाळाला तुम्ही अशा पद्धतीचं सेरेलॅक देऊ शकता. बाळाच्या उत्तम वजनवाढीसाठी एक बाळाला परिपूर्ण आहार म्हणून आपल्याला हे देता येतं. आता 4 ते 5 मिनिटांमध्ये हे सेरेलॅक व्यवस्थित शिजलं जातं. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये चॉकलेट पावडर घालून घेऊया थोडीशी. ही मी कॅडबरीची कोका पावडर वापरलेली आहे. आता ही पावडर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर चॉकलेटला एक थोडीशी कडवट चव असते, त्यामुळं आपण त्याला छान चव येण्यासाठी थोडासा गूळ घालूया. 1 वर्षाच्या आतील बाळाला साखर द्यायची नाही, त्याऐवजी तुम्ही गूळ किंवा गोड फळांचा रस घालू शकता. तर अशा फ्लेवरमधलं सेरेलॅक लहान मुलांना खूप आवडतं. हे सेरेलॅक घरी तयार केलेलं असल्यामुळं त्याच्यामध्ये आपण कुठलेही कृत्रिम रंग, रसायनं घातलेली नाहीयेत, त्याच्यामुळे हे सेरेलॅक खूप पौष्टिक बनतं, कुठलेही प्रिझर्वेटिव्ह शिवाय बनतं आणि बनायलाही अगदी झटपट आहे. याच्यामधून बाळाला भरपूर सारे जीवनसत्व, पोषणतत्व मिळतात, त्यामुळे ह्याची चव आणि पौष्टिकता तर जास्ती आहेच. तर अशा पद्धतीचे सेरेलॅक बनवताना तुम्ही फळांच्या फ्लेवरमध्येही हे सेरेलॅक बनवू शकता किंवा भाज्यांच्या फ्लेवरमध्ये बनवू शकता किंवा याच्यामध्ये ड्रायफ्रूट घालू शकता, मध घालू शकता, तूप घालू शकता किंवा फळांचे बारीक तुकडेही घालू शकता. तर असं वेगवेगळ्या फ्लेवरमधलं सेरेलॅक कसं बनवायचं याबद्दलचाही व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. तर असं ओट्स बेसचं सेरेलॅक नक्की घरी तयार करून ठेवा आणि बाळाला हे तयार करून नक्की द्या. यासोबतच 6 प्रकारचे सेरेलॅक म्हणजे नाचणीचं सेरेलॅक, डाळ तांदूळ सेरेलॅक, धान्यांचं सेरेलॅक, मोड आलेल्या कडधान्यांचं सेरेलॅक, ओट्स सेरेलॅक आणि मिक्स डाळींचं सेरेलॅक अशी 6 प्रकारची सेरेलॅक्स ही आपण या चॅनलवरती पाहू शकता. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल, मदत करणारा ठरला असेल. या सेरेलॅकपासून आपण बाळासाठी शिरा, खिमटी किंवा अशा पद्धतीने सेरेलॅकही तयार करून घेऊ शकता. sujan sangopan या चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील आणखीनही उपयुक्त माहितीचे व्हिडिओ पाहू शकता. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.